या निमित्त होत असल्या धर्मसभेचे अध्यक्ष परमपूज्य परमादरणीय प्रातस्मरणीय पारमांडल्य कुलभूषण सावद्याचे मोठे बाबाजी, तसेच आजच्या या कार्यक्रमाचे कार्यक्रमाध्यक्ष परमपूज्य परमादरणीय प्रातस्मरणीय गुरुवर्य श्री मोठे बाबाजी, तसेच परमपूज्य परमादरणीय प्रातस्मरणीय आदरणीय श्रद्धेय आजच्या कार्यक्रमाचे स्वाग स्वागताध्यक्ष श्री मकर धोकड्याचे बाबाजी, तसेच आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक ध्वजारोहक परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय पारमांडल्य भूषण श्री बाबाजी, तसेच परमपूज्य परमादरणीय प्रातस्मरणीय माझे गुरुबंधू श्रद्धेय कुरकुटवाडीचे मोठे बाबाजी, आदरणीय व्यासपीठ, संत समुदाय, सद्भक्त, वासनिक आणि माता भगिनी, आज आपण एकवीसव्या शतकाकडे वाटचाल करीत आहोत, नवे वाटचाल करीत आहोत. त्या दृष्टीनं आजच्या काळामध्ये परमेश्वराला सर्वसंग परित्याग करून अनुसरणे हे एक अत्यंत एक चिंतनीय बाब आहे. असं का म्हणायचं आहे की सर्वजण आज भौतिक सुखामध्ये रममाण झालेले आहेत. भौतिक सुख हेच मानवी जीवनाचं अंतिम ध्येय आहे असं समजून ज्या विचारांनी या मानवाला विशेष अधिकार दिलेले आहे, भगवंताने हे जग निर्माण केलं, मया दीक्षेन प्रकृती स्वेते सचराचरण, हे सगळं जग त्यांनी निर्माण केलं. अर्थात तुम्ही आम्हीच नाही तर त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनीला जन्म देणारा म्हणजेच एकमेव असा माणूस, त्यालाही सगळ्याला त्यांनी. पण लक्षात ठेवा, आपण फार मोठा विश्वासघात करीत आहोत. सर्व काही केलं तरी चालेल, पण विश्वासघात होता कामा नये. एखाद्याने गुरुवर बाबा आलेत म्हणून जागा पूर्ण द्यावी, घर सांभाळी करावं आणि कुठंतरी कार्यक्रमाला निघून जावं. बाबांनी असं समजून घेतलं की दररोज हे घर ते घर फिरण्यापेक्षा बरं आहे आता आलंय हातात तर काहीतरी करून घ्यावं, आणि म्हणून घर सगळं सावरून घेतलं आणि पश्चात निघून पलायन केलेलं आहे. आज तसा प्रकार त्या मालकाचा विश्वासघात आहे.
तसाच आज हा समाज ज्यांनी ज्या हेतूच्या ज्या अपेक्षेने ही सृष्टी रचना केली त्या भगवंताचा आपण विश्वासघात करतो. आजच करीत आला नाही. बत्तीस लक्ष वर्षाचं कृतयुग गेलं, सोळा लक्ष वर्षाचं त्रेतायुग गेलं, आठ लक्ष वर्षाचं द्वापारयुग गेलं आणि कलयुग लागूनही पाच हजार वर्ष झाले आणि पुढे किती जातील हे सांगता येत नाही. म्हणून आज एका महत्वाच्या मोठ्या रेषेवर आपण आज उभा राहो उभा आहोत की त्या रेषेचं त्या रेषेवर उभा असताना मानवी जीवनाचं निर्मूलन करायचं का मूल्य ठरवायचं आहे, त्या रेषेवर आपण उभा आहोत. सज्जन हो, मला त्या मिनिटाचं भाग कळत नाही, लक्षात ठेवा बरं का. आणि खेड्यात राहणारा माणूस आहे आणि आज ज्या ती वर्षाताई सारखे माणसं परमेश्वराला आनंद भावे शरण जातात, निश्चितच आज परमेश्वराला तोष होत असेल. निद्रावर श्रीकर ठेवून वाट पाहणाऱ्या भगवंताला हे जर दिसत असेल तर अंतःकरण भगवंताचं आनंदमय होऊन गेलेलं असेल. आणि म्हणून लक्षात ठेवा की मानवी माणसाने यावरही स्थिर राहण्याचा प्रयत्न करावा, नाहीतर शक्यता आहे दादोसासारखं होण्याची. लक्षात घ्या, एक वेळ स्वामी असं नसत आहे, दादोस दर्शनाला आलेले महात्मा काय स्वामीला लहर आली कोण झाले आणि म्हटले आज माहित आहे ना तो बिडारावर काय बिडार असेल. असं असतानाही सुद्धा स्वामी त्यांना म्हणतात, महात्मा हो येथा अनुसरा नाही, हे नाही करणार. मग विवाह करा, हे नाही करणार, मग इथून निघून जा, हा ते होईल ना. आणि प्रत्यक्षात निघून काहीतरी भांडण करून स्वामी सोबत निघून स्वामीच्या समोरून निघून गेले. एवढ्यात साधायचा तिथे येत आहे आणि साधायचा आल्यावर स्वामी म्हणतात, अहो तुम्ही महात्म्याची शिष्टाई करण्याकरता तर आला नाही, नाही कसली महात्म्याची काय शिष्टाई असं ज्यावेळेस विचारलं त्यावेळेस स्वामी सांगत सांगतात तो महात्मा इथं भांडून गेला. काय म्हणले, गुरुदा माझा हलतोय सारखं, म्हणजे किती क्लेश आहे, किती क्लेश असेल तो अनुसरणाला राजी होत नाही, भांडून जातो आणि आनंदमय जग जगदात्म्याच्या अंतःकरणामध्ये एवढा दोष व्हायच्या ऐवजी क्रोध निर्माण झाला. पण दयाळू परमेश्वर या हा जीव असाच वाहत जाईल आणि म्हणून साधेला सांगतात, साधेहो तुम्ही जाल ना त्यावेळेस तुम्ही फक्त महात्म्याला मी बोलावलंय.
आणि म्हणून ज्यावेळेस साधा गेलेले आहे आणि त्यांचं बोलणं काय व्हायचं ते झालेलं आहे. आणि दादो तुम्हाला स्वामी सर्वज्ञाने बोलावलेलं आहे, काय म्हणतात ते. हा नव्हे दादोस एकटा नागदेव असल्यामुळे काय झालेलं आहे, माझ्या कुठलंच काम होत नाही म्हणून दंड भारी आहे. असा अहंकार जन्माला येता कामा नये. सर्वज्ञ परमेश्वर आहे, कुठल्याही दुःखापासून मुक्त करण्याची क्षमता त्याच्याकडे आहे, पण ती आर्तता आपल्याकडे असणं आवश्यक आहे. आणि या अनुसरणानिमित्त अनुसरत ज्या आनंदाने, ज्या ज्ञानाने, ज्या भक्तीने परमेश्वराला अनुसरतात ती ती भक्ती, ते अनुसरण, ती दुर्लभता जन्मांतापर्यंत ठेवण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असणं जरूर आहे. अपेक्षा आहे वर्षाताईचं अनुसरण सिद्धीला जाण्याकरता त्या स्वतः सक्षम तर असतीलच असतील, पण भगवत सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूने त्यांचा अनुसरण सुखालाच घालावं एवढी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि मी थांबतो.